शेतकऱ्यांसाठी तेवीस फेब्रुवारी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी सविस्तर पाहायला मिळेल. खूप सारे शेतकरी मित्र व्हिडिओ पाहतात परंतु आतमध्येच कट करून जातात, त्यामुळे तुम्हाला संपूर्ण माहिती पाहायला मिळत नाहीये. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. तरुण शेतकऱ्याच्या मृत्यूने शेतकरी आंदोलन चिघळले. पोलिसांनी शेतकऱ्यांवर रबरी गोळ्या झाडल्या, अश्रुधारांसह पाण्याचा केला मारा. हरिया हरियाणाच्या हद्दीत घुसण्याचा प्रयत्न करणाऱ्या शेतकऱ्यांवर पोलिसांनी अश्रुधराचे गोळे डागले. पोलिसांशी उडालेल्या धुमशकी दरम्यान खनौरी सीमेवर शुभकर्मन सिंग या एकवीस वर्षीय युवा शेतकऱ्याचा मृत्यू झालेला आहे. तो पंजाबच्या भटिंडातील बौल्ले गावचा रहिवासी आहे. या घटनेमुळे शेतकरी संतापलेले आहेत. राज्यात पंधरा मोठी धरणे कोरडी ठाक, ऐंशी धरणांमध्ये पन्नास टक्क्यांपेक्षा कमी पाणीसाठा, केवळ चाळीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के पाणीसाठा शिल्लक. राज्यातील कोरडी ठाक पडलेली धरणे नागपूर विभागातून तर खडकपूर्णा अमरावती विभाग, बोरगाव, अंजनपूर, माजलगाव, सिरसामार्ग, हिरडपुरी, किनवट, किल्लारी, मधुनसुर, राजेगाव, सीना, कोळेगाव, शिवनी, टाकलगाव, देवळा, छत्रपती संभाजीनगर विभागातील काय आहेत लोणावळा आणि उजनी व पुणे विभागातून काही धरणांचा यामध्ये समावेश. वातावरणातील बदलामुळे हरभरा पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घट. जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या हातातील खरीप पीक गेल्यानंतर सर्व शेतकरी वर्गाची आशा मात्र रब्बी पिकाकडे होती. मात्र यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या पदरात निराशा पडली आहे. निसर्गाच्या लहरीपणामुळे तूर तसेच हरभरा पिकामध्ये मोठ्या प्रमाणात घट बघायला मिळत असल्याने शेतकरी वर्गाकडून असे बोलले जात आहे. हरभरा हे रब्बी पीक असून त्याची पेरणी ऑक्टोबर ते नोव्हेंबरमध्ये केली होती, तर काढणी मार्च ते एप्रिल या दरम्यान केली जाते. जिल्ह्यात यंदा मात्र मोठ्या प्रमाणात हरभऱ्याची पेरणी करण्यात आलेली होती. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदत द्या, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे केली मागणी. वेरूळ येथील शिवजयंती शिवसप्ताहानिमित्त राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचे खुलताबाद तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे वतीने जिल्हा उपाध्यक्ष निलेश सावजी यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले, तर निवेदनही देण्यात आले. या निवेदनात असे म्हटले आहे की खुलताबाद तालुक्यातील महसूल व कृषी विभागातर्फे एकूण चार मंडळे आहेत. त्यापैकी खुलताबाद हे एक मंडळ दुष्काळग्रस्त अनुदानासाठी वगळण्यात आलेले असून ते मंजूर करण्यात यावे अशा मागणीचे निवेदन यावेळी देण्यात आलेले आहे.
मनोज जरांगे रोज पलटी मारतात, त्यांचे शंभर अपराध आता भरले, अजय महाराज बारसकर यांनी डागली तोफ. मला बदनाम करण्याचा सरकारचा ट्रॅप जरांगे, तर माफी मागतो, संतांचा अवमान केला असं म्हणणं बारसकर यांचे. तर मनोज जरांगे पाटील यांचे एकेकाळी सहकारी आणि मराठा आरक्षण लढ्यातील त्यांचे साथीदार अजय महाराज बारसकर यांनी जरांगेवर अनेक गंभीर आरोप केले. त्यातीलच हे काही आरोप आपल्याला पाहायला मिळत आहेत. नमो शेतकरी महासन्मान निधी दुसऱ्या हप्त्यापोटी सतरा हजार ब्याण्णव कोटी निधी वितरणास मान्यता, धनंजय मुंडे. राज्यभरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा. राज्यातील सुमारे नव्वद लाख शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या दुसऱ्या हप्त्यापोटी सतरा हजार ब्याण्णव कोटी रुपये निधी उपलब्ध करून देण्यात आलेला असून लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हा निधी वितरित करण्यासाठी प्रशासकीय मान्यता प्रदान करण्यात आली आहे. या संदर्भातील शासन निर्णय बुधवारी निर्गमित करण्यात आल्याची माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या दुसऱ्या हप्त्याद्वारे राज्यातील सुमारे नव्वद लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर थेट प्रत्येकी दोन हजार रुपये याप्रमाणे रक्कम जमा करण्यात येणार आहे. तर रक्कम फेब्रुवारी महिन्याच्या अखेरपर्यंत जमा करण्यात येणार असल्याचे मुंडे यांनी यावेळी सांगितले. तर राज्य सरकारने केंद्र सरकारच्या पीएम किसान योजनेचा आदर्श घेऊन महाराष्ट्रात राज्यात जे आहे ते नमो शेतकरी योजना राबवली असेही सांगितलेलं आहे. तर शेतकरी महासन्मान योजना सुरू केली, या अंतर्गत प्रत्येक वर्षात पीएम किसानच्या सोबतीला नमो शेतकरी महासन्मान योजनेतून देखील लाभार्थी जे आहेत ते शेतकरी लाभार्थी यांना खूप मोठा फायदा होतो असेही ते म्हणाले. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, कापूस दर वाढले, कापसाच्या दरात चक्क पाचशे रुपयांची वाढ. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी कापसाला मिळाला सात हजार चारशे रुपयांचा दर. तर याच बाजार समितीमध्ये मागील काही दिवसांपूर्वी कापसाला सहा हजार नऊशे रुपयांपर्यंत दर मिळत होता. तर आता या बाजार समितीमध्ये कापूस दर वाढ चांगल्या प्रकारे झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर कापसामध्ये पाचशे रुपयांची वाढ या बाजार समितीमध्ये पाहायला मिळत आहे. म्हणजेच की कापसाला सध्या सात हजार चारशे रुपयांपर्यंत बाजारभाव मिळतानाच आपल्याला दिसत आहे. तर शेतकरी मित्रांसाठी दिलासादायकच बातमी अजून एक म्हणावंच लागेल. कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट जिल्हा अकोला या ठिकाणी तुरीच्या दरातही चांगली सुधारणा पाहायला मिळाली. या ठिकाणी तुरीला दहा हजार चारशे पन्नास रुपयांपर्यंत बाजारभाव मिळाला. तर आता दिवसेंदिवस तुरीचे दर जे आहेत ते काही ठिकाणी वाढत आहेत, मात्र विदर्भामध्ये काही ठिकाणी तुरीच्या दरामध्ये घसरण देखील झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. तर तुरीच्या भावात अजून काही वाढ झाली तर शेतकऱ्यांना मोठा दिलासाच म्हणावं लागेल.
निर्यात बंदी जैसे थेमुळे कांद्याचे भाव घसरले, दोन हजार पाचशे रुपयांचे दर आले एक हजार पाचशे रुपयांवर, राज्यव्यापी आंदोलनाचा निर्धार. कांदा निर्यात बंदी हटविल्याची घोषणा फसवी निघाल्यामुळे गत आठवड्यात अडीच हजार रुपये क्विंटलवर गेलेले दर बुधवारी एक हजार पाचशे रुपयांवर घसरले. कांदा निर्यात बंदी मागे घेण्यात आल्याच्या चर्चेमुळे बाजार वधारले होते. घोडेगाव नेवासा बाजार समितीत उच्च प्रतीच्या कांद्याला जे आहे ते एक हजार पाचशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलने दर मिळाला. यापूर्वीच्या लिलावामध्ये तेथे कांद्याला दोन हजार पाचशे ते दोन हजार सातशे रुपये क्विंटल दर मिळाला होता. केंद्र सरकारने निर्यात बंदी हटवल्याची चर्चा सुरू होती, त्यामुळे दरवाढ झाली होती, अशी माहिती घोडेगाव येथील अडतदार सुमनदार तागड यांनी लोकमतला दिलेली आहे. राज्यभरातील शेतकऱ्यांकडील कापूस साठा संपत आल्यावर कापूस दरात आली सुधारणा. बाजारात चौऱ्याऐंशी टक्के कापूस, व्यापाऱ्यांची नफेखोरी. देशात विक्रमी कापूस उत्पादनाचे चुकीचे अंदाज व्यक्त करणाऱ्या देशातील नफेखोर कापूस खरेदीदार व्यापाऱ्यांना पुन्हा एकदा सुगीचे दिवस येत आहेत. तर शेतकऱ्यांकडील कापूस साठा संपत येत असतानाच नेहमीप्रमाणे दरात सुधारणा सुरू झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान आणि व्यापारी मालामाल अशी स्थिती झालेली आहे. शेतकऱ्यांना यंदा कापसाला सरासरी सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल दर मिळाले आहेत. कापसाचे तीन ते चार वेगवेगळे दरही यंदा होते. हमीभावात कापूस खरेदी फक्त सुमारे सहा ते सव्वा लाख कापूस गाठींपर्यंत जे आहे ते पाहायला मिळालेली आहे. हरभऱ्याला सोलापूर या ठिकाणी मिळतोय पाच हजार पाचशे रुपयांचा किमान दर, तर कमाल दर सहा हजार दोनशे पंच्याण्णव, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे. तर जालना या ठिकाणी हरभऱ्याला कमाल दर पाच हजार सहाशे एकाहत्तर रुपये. अकोला येथे हरभऱ्याला मिळतोय सहा हजार तीनशे ऐंशी रुपयांचा दर, तर लोकल जात या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. तर लासलगाव या ठिकाणी लोकल हरभऱ्याला सहा हजार चारशे शहात्तर रुपयांपर्यंत मिळतोय बाजारभाव. आता एक शेअर मार्केट बाबत छोटीशी बातमी म्हणजे स्टॉक मार्केट बाबत. तर सेन्सेक्सची चारशे अंकांनी गटांगळी, सहा दिवसांच्या तेजीच्या फायद्यात घेत नफाखोरी विक्री. तर आंतरबँक परकीय चलन बाजारात बुधवारी रुपया एक पैशांनी वाढून ब्याऐंशी पॉईंट शहाण्णव प्रति डॉलर बंद झाला. स्थानिक शेअर बाजारातील घसरणीमुळे कच्च्या तेलाच्या किमती घसरल्याचा फायदा रुपयाला होऊ शकलेला नाहीये. तर रोजची रोज फायनान्स अपडेट असो किंवा शेती संदर्भित इतर कोणताही अपडेट असो, पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.